रत्नागिरीमध्ये उमेदवारी अर्जांचा धडाका, राजकीय बंडखोरी, उलटापालट आणि जोरदार शक्तीप्रदर्शनानं अंतिम दिवस रंगला. रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीसाठी सतरा नोव्हेंबर हा उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आणि या अंतिम दिवशी रत्नागिरीत अक्षरशः राजकीय धडाकाच पाहायला मिळाला. सकाळपासूनच उमेदवार, कार्यकर्ते आणि समर्थकांची नगरपालिकेबाहेर मोठी गर्दी होती. एकापेक्षा एक राजकीय खेळी, बंड, नाराजी, पक्षांतरं आणि उलटापालट दिसून आली. दिवस अखेरीस एकूण बत्तीस नगरसेवकांच्या जागांसाठी एकूण नव्वद उमेदवारांनी आपले अर्ज सादर केले, तर नगराध्यक्ष पदासाठी तब्बल सात जणांनी आपले अर्ज भरले आहेत. रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीच्या अंतिम दिवशी उमेदवारांची अभूतपूर्व गर्दी होती. सकाळपासूनच उमेदवारांच्या ताफ्यांनी नगरपालिकेचा परिसर गजबजून गेला होता. पक्षांचे झेंडे, ढोलताशे आणि समर्थकांचा उत्साह वातावरणात स्पष्ट जाणवत होता. या निवडणुकीत पक्षानं उमेदवारी न दिल्यानं बंडखोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं. अनेक इच्छुक उमेदवारांनी नाराजी व्यक्त करत स्वतंत्र उमेदवारी दाखल केली. राजकीय समीकरणं रातोरात फिरली. विस्थापित उमेदवारांनी पक्षांतर करत नवीन घरोबे धरले. उलटापालट होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. महायुतीतून बाहेर पडत अजित पवार गट राष्ट्रवादी पक्षानं पंधरा जागा स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्हाध्यक्ष देवेंद्र वणजू यांनीच ही माहिती दिली.
तर आम्ही अ, प्रयत्न केले की महायुती म्हणून एकत्र लढण्याचा. अ, पालकमंत्री महोदयांनी पण प्रयत्न केले, आमच्याकडनं पण प्रयत्न केले, पण हा काही तिढा सुटला नाही. आणि मग आम्ही निर्णय घेतला की आमच्याकडच्या उमेदवारांना न्याय देण्यासाठी आणि रत्नागिरीतील राष्ट्रवादी अ, ची ताकद थोडीशी कमी आहे, कमी असं जे सगळे म्हणत होते, तर आम्ही आज ताकदीने जवळजवळ चौदा उमेदवार आणि नगराध्यक्षाचे उमेदवार असं आम्ही महायुतीतनं बाहेर पडून रत्नागिरीकरता आम्ही आज राष्ट्रवादी वेगळी लढत आहोत. लांजा राजापूरमध्ये आमच्याकडे एक एक उमेदवार आहे, तिथे आम्ही महायुती म्हणून सामोरे गेलेलो आहोत. आणि
महाविकास आघाडीतील निर्णयावर मी नाराज होतोच, त्यामुळे रात्री बारा वाजता आम्ही अजित पवार गटात प्रवेश केला, असं बशीर मुर्तुजा म्हणाले.
कारण असं घडलं की लोकसभा, विधानसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दिल्या गेल्या आणि त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्हाला नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकरिता द्या द्यावा. परंतु जेव्हा नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्याबरोबर भाजप उद्धव ठाकरे शिवसेनेमध्ये गेलेले, त्यांनी तो शिक पक्षाचं काही न ऐकता, इथल्या स्थानिक पदाधिकारी काही न ऐकता त्यांनी आपली सीट तिकडे डिक्लेअर केली, प्रचारही करायला सुरुवात केली. फक्त आघाडी तोंडावर बोलत बोलत होते आणि ते स्वतः एकटे त्यांना लाग त्यांच्या मनात येतील त्याप्रमाणे ते त्यांचा प्रचार करत होते. या पद्धतीने शेवटला अशी परिस्थिती झाली, माझी पत्नी देखील या ठिकाणी इच्छुक होती. मी काल रात्री बारा वाजेपर्यंत वाट पाहिली. बारा वाजता काल संध्याकाळी दहा वाजता मुंबईमधून काही निरीक्षक आले, ते देखील म्हणाले की आम्ही आता त्याला शब्द दिला आहे तर तुम्ही मागे तुम्ही आता थांबा. तर मी म्हटलं मी थांबणार नाही. मला अजितदादांचा फोन आला, त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला संधी देतो आणि मी त्याच वेळा निर्णय घेतला की आता थांबायचं नाही आहे आणि मी अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. आम्ही.
नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीच्या शिवानी माने आणि महायुतीच्या शिल्पा सुर्वे यांनीही अर्ज दाखल केला. जनतेचं पूर्ण सहकार्य आमच्या सर्व उमेदवारांना आहे. परिवर्तनाची मागणीच जनतेतून आहे. आमचा विजय निश्चित असल्याचं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिवानी माने म्हणाल्या.
आज दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन असतो. त्यांना अभिवादन करून आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडी या तिन्ही पक्षांचा आणि जे आमचे घटक पक्ष आहेत त्यांचा मिळून आज आम्ही सगळ्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत.
ए जरा बूम खाली धर.
आणि दुसरं म्हणजे आम्ही बहुसंख्येने या नगर परिषदमध्ये पाऊल टाकू अशी मला अपेक्षा आहे.
अमोल, बूम खाली धर. अमोल, मोर खाली, बूम खाली धर.
आणि रत्नागिरीकर आहेत ते माझं कुटुंबच आहे, ते मला ह्यावेळी नक्की साथ देतील आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना देखील साथ देतील व बहुसंख्येने आम्ही तीन तारखेला या रत्नागिरी नगर परिषदमध्ये प्रवेश करू.
सासर आणि माहेर दोन्ही राजकीय वारसा आहे, काय उपयोग आहे या निवडणुकीत आपल्याला त्या गोष्टी?
सासर आणि माहेर दोन्ही राजकीय वारसा असला तरी कर्तृत्व मलाच सिद्ध करायचंय, त्यामुळे हे मी करूनच दाखवेन.
काय मुद्दे राहणार आहेत या निवडणुकीमध्ये तुमचे?
ह्या निवडणुकीमध्ये आमचे मुद्दे म्हणजे आधी तर जे रखडलेले मुद्दे आहेत, रस्ते, पाणी आणि कचरा, ह्यावर तर आम्ही भर देणारच आहोत. शिवाय ज्या योजना ज्या झालेल्या नाही आहेत, ज्या अंमलबजावणी त्याच्यावर झालेली नाही, ते देखील आम्ही पूर्ण करू. आणि स्मार्ट सिटीच्या उद्देशाने आम्ही प्रत्येक शहरातल्या घटकाला यात सामावून घेऊ. त्यामध्ये महिला असतील, युवक असतील, आजी आजोबा वयोवृद्ध असतील, त्याचबरोबर आपले ट्रॅफिक पोलीस जे सहकारी आहेत, त्याशिवाय बसस्थानक झालेलं आहे पण बस स्टॉप्स नाही आहेत, त्यासुद्धा सेवा आम्ही देणार आहोत. परत जे आपले रिक्षा चालक असतील, आपले स्ट्रीट वेंडर्स जे आहेत सगळे, फेरीवाले वगैरे, त्यांनासुद्धा आमच्या या सर महायुतीच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये स्थान असेल व त्यांचेसुद्धा आम्ही हे प्रश्न विचारात घेणार आहोत.
विकासाच्या जोरावर आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. आमच्यावर मतदारांचा विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया महायुतीच्या उमेदवार शिल्पा सुर्वे यांनी दिली.
युतीकडून रत्नागिरी नगर परिषदेची नगराध्यक्ष म्हणून नगराध्यक्ष उमेदवार म्हणून माझं नामांकन करण्यात आलं आणि या गोष्टीचा खरोखरच आनंद झालेला आहे, कारण रत्नागिरीची सेवा करणं आणि रत्नागिरीची नगराध्यक्ष म्हणून रत्नागिरीकरांच्या स्वप्नात असलेली जी रत्ननगरी आहे ती ज्या नागरिकांच्या नागरी सुविधा आहेत त्याचबरोबर जे जे नागरिकांना हवंय ते करून देण्याचा, कारण आपण त्यांच्यावर लादण्यापेक्षा नागरिकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा माझा मानस आहे. आणि ही संधी आज मला माझ्या पक्षाने, आमच्या पक्षाचे पालकमंत्री माननीय उदयजी सामंत, महायुतीचे सर्व नेते यांनी दिलेला आहे आणि या संधीचं नक्कीच सोनं मी करेन.
महायुतीतील दुसरी यादीही पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केली. यावेळी नगराध्यक्ष आमचाच होईल, महायुतीत पूर्ण एकी आहे, असा विश्वास उदय सामंत यांनी व्यक्त केला.
बत्तीसपैकी सहा ठिकाणी भारतीय जनता पार्टी लढते आणि उर्वरित सगळी जागांवर शिवसेना लढते. विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची गेली कित्येक वर्षाची नैसर्गिक जी युती आहे ती टिकवण्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे. आणि महायुतीच्या माध्यमातून या निवडणुका लढवत असताना सगळ्या आता असलेल्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि पंधरा दिवसांना होणाऱ्या अन्य कदाचित जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुका आम्ही मोठ्या ताकदीनं जिंकू असं वातावरण संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. आणि ज्या आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत या सलग दोन वेळा नगरसेविका म्हणून त्यांनी काम केलं आहे, सभापती म्हणून काम केलं आहे. सगळ्यात त्यांचा महत्त्वाचा भाग म्हणजे त्या स्वतः शिक्षिका होत्या, त्याच्यामुळं पारदर्शक विकास कसा करायचा आणि पारदर्शकपणानं लोकांशी संवाद कसा करायचा नम्रतेचा, हे त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्ञात आहे. आणि जनतेच्या मनातला हा आम्ही उमेदवार दिला आहे. हा उमेदवार देत असताना आमच्या पक्षाचे तीन उमेदवार नगराध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये होते. त्याच्यामध्ये स्मितल सुरेश पावसकर, वैभवी विजय खेडेकर आणि ॲडव्होकेट समृद्धी सुदेश मयेकर या तिन्ही देखील नगराध्यक्षपदाच्या दावेदार होत्या. परंतु सगळ्यांनी एकमतानं अधिकार मला आणि एकनाथ शिंदे साहेबांना दिले होते. शिल्पाताईंचं तिकीट जाहीर झाल्यानंतर, उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सगळ्यात आमच्या पक्षाचं वैशिष्ट्य काय तर तिन्ही उमेदवारांनी हात धरून माननीय शिल्पाताईंना उमेदवारी अर्ज भरायला नेला. हा एकसंघपणा जो महायुतीचा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. शिल्पाताई शंभर टक्के रत्नागिरी शहराच्या नगराध्यक्षा होतील आणि पारदर्शक कार्यक्रम, पारदर्शक व्यवहार आणि पारदर्शक कामकाज हे नगर पालिकेमध्ये होईल याची आम्हाला सगळ्यांनाच खात्री असल्यामुळं माननीय शिंदेसाहेबांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली.
परिवर्तनाच्या लाटेत महाविकास आघाडीचाच विजय होणार, जनता आमच्यासोबत उभी असल्याची प्रतिक्रिया शिवसेनेचे उपनेते बाळ माने यांनी दिली.
आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीच्या वतीनं नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सौभाग्यवती शिवानी मिहीर सावंत माने हिचा उमेदवारी अर्ज आज आम्ही महाविकास आघाडीतर्फे भरलेला आहे. आणि त्याचबरोबर जे बत्तीस उमेदवार आहेत त्याच्यामध्ये सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार काँग्रेस पक्ष, इंडियन नॅशनल काँग्रेस पक्ष त्यांचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत. शिवसेनेचे आमचे शहर प्रमुख प्रशांत साळुंके आहेत, युवाचे आमचे प्रसाद सावंत आहेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेस पक्षाचे माजी नगराध्यक्ष ज्येष्ठ नेते मिलिंद कीर आहेत, त्यांचे शहर अध्यक्ष या ठिकाणी श्री निलेश भोसले आहेत. सगळेच आमचे उमेदवार आणि पदाधिकारी या ठिकाणी आहेत. महाविकास आघाडीतर्फे आम्हाला या निमित्तानं विश्वास आहे की चांगल्या पद्धतीनं जनतेचा आम्हाला सहकार्य आहे आणि त्यामुळं शिवानी मिहीर माने सावंत या ठिकाणी उद्याची भावी नगराध्यक्ष आहे असा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे. आणि त्याचबरोबर बत्तीस पैकी बत्तीस नगरसेवक हे महाविकास आघाडीचे निवडून येतील. लोकांना परिवर्तन हवे, खड्ड्यातले रस्ते, रस्त्यातले खड्डे, पिण्याच्या पाण्याच्या योजना, स्वच्छ भारत अभियानची असलेली दुर्दशा, असे अनेक कितीतरी विषय या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे जनता त्रस्त आहे. आणि त्यामुळे आम्ही जनतेला विनंती केले की हे परिवर्तन घडवून आम्हा या सगळ्यांना महाविकास आघाडीच्या सगळ्या सहकाऱ्यांना एक गुड गव्हर्नन्स, चांगल्या प्रकारचं कारकीर्द या नगर परिषदेमध्ये स्मार्ट सिटी खऱ्या अर्थानं करण्याची आम्हाला संधी द्यावी अशा प्रकारची आमची प्रार्थना आहे.
तर आता उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर आहे. या तारखेनंतरच खरी निवडणूक रंगणार आहे आणि कोण शेवटी रिंगणात राहतात हे निश्चित होणार आहे.